एखाद्या माळरानावर तुम्ही तुमचं आयुष्य काढू शकता का, तेही शहरात राहून? याचं उत्तर आहे हो. कारण आज पुणेकर काय करतायत, तर महाराष्ट्रातील लोक, देशभरातील लोक जिथं काम करतायत ते IT hub आधी माळरानच होतं. मग हेच माळरान IT hub कसं झालं? यामुळे पुण्याचा विकास कसा काय झाला? आणि या IT हबचा निर्णय नेमका कोणाचा होता? बरं, इथं आधी काहीतरी वेगळंच होणार होतं, मग अचानक तिथं IT hub कसं झालं? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी सारिका आपणा सर्वांचं प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. राजकीय दूरदृष्टी असेल तर एखाद्या शब्दाच्या आधारावर त्याचा कसा कायापालट होऊ शकतो हे पाहायचं असेल तर हमखास दोन उदाहरणं डोळ्यांसमोर येतात. एक म्हणजे बालेवाडी येथील पोलीस शिवाजी क्रीडानगरी आणि दुसरं म्हणजे हिंजवडी येथील राजीव गांधी इन्फोटेक पार्क म्हणजेच IT industry. पण मंडळी, सध्या IT hub बरंच चर्चेत आहे. तिथलं ट्रॅफिक, पावसाळ्यात होणारं पाण्याचं तळं आणि त्यामुळे तिथल्या एम्प्लॉईजना घरून करावं लागणारं काम, यामुळे IT हबला आणि पर्यायानं महाराष्ट्र सरकारला सध्या अनेक टोमणे झेलावे लागतायत. IT हबचा विकास कधी होणार हा प्रश्न पुणेकरांना वर्षानुवर्ष पडलाय. पण या IT हबचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? ते कोणी बांधलं किंवा कोणाच्या निर्णयामुळे हे स्वप्न साकार झालं आणि त्याचा आज पुणेकरांना कसा फायदा होतोय, महाराष्ट्राला कसा फायदा होतोय, हे तर आपण जाणून घेणार आहोतच. पण त्याआधी या हबची स्थापना कशी झाली ते पाहूया. हिंजवडी पुण्यातील सर्वात मोठं IT park आहे. महाराष्ट्रातील हा सर्वात मोठा IT hub फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे. अनेक इंटरनॅशनल कंपन्यांची ऑफिसेस या हिंजवडी IT पार्कमध्ये आहेत. रातोरात इथं कोट्यावधींची उलाढाल होते. पण hinjewadi IT park आधी इथं एक ओसाड माळरान होतं. या जागेवर साखर कारखाना उभा राहणार होता. या साखर कारखान्याचं भूमिपूजन सुद्धा झालं होतं. पण महाराष्ट्रातील सर्वात पॉवरफुल नेत्याच्या फक्त एका निर्णयामुळे पुण्यातील हिंजवडी जगप्रसिद्ध IT park इथं उभं राहिलं. हिंजवडीतील राजीव गांधी इन्फोटेक पार्क 2800 एकर जागेवर पसरलंय. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ अर्थातच MIDCनं हे हिंजवडीचं पार्क उभारलं. 3 लाखांपेक्षा जास्त लोक इथं आज काम करतायत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा नेता नेमका कोण? अर्थातच महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पॉवरफुल नेता ज्यांना म्हणतात ते म्हणजे शरद पवार. त्यांच्या पुढाकारामुळेच हिंजवडीचं IT park उभं राहिलं. अनेकदा स्वतः शरद पवार यांनी या बाबतीत सांगितलंय. याबाबतचा एक किस्सा ते नेहमी सांगतात, तो म्हणजे हिंजवडी IT park ऐवजी इथं साखर कारखाना होणार होता. नानासाहेब नवले, मदन बाफना यांनी भूमिपूजनासाठी शरद पवारांना बोलावलं आणि भाषणात शरद पवार म्हटले की आज भूमिपूजन जरी केलं असलं तरी इथं साखर कारखाना होणार नाही. सुरुवातीच्या या वाक्यानं आयोजकांचा चेहरा पडला, त्यांचा माझा रागही आला असावा असं शरद पवार नेहमी सांगतात. हिंजवडीच्या परिसरातील साखर कारखान्याची जागा नानासाहेब नवले यांनी सॉफ्टवेअर पार्कसाठी दिली ती शरद पवारांच्या एका निर्णयामुळे.
साखर कारखान्याचं भूमिपूजन झाल्यानंतर शरद पवार यांनी या जागेऐवजी तुम्हाला पर्यायी जागा देतो, तिथं तुम्ही तुमचा साखर कारखाना सुरू करा, असं नानासाहेब नवले यांना सुचवलं. कारण साखर कारखान्याचं भूमिपूजन होण्याआधीच मराठा चेंबर ऑफ कॉमर्सच्या सदस्यांनी पुण्याशेजारी सॉफ्टवेअर उद्योगासाठी जागा उपलब्ध झाली पाहिजे असं शरद पवारांना सुचवलं होतं. शरद पवारांनी तात्काळ यावर कार्यवाही करत हिंजवडीच्या परिसरातील साखर कारखान्याची जागा IT पार्कसाठी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आणि नानासाहेब नवले यांच्याशी चर्चा करून त्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन सुद्धा दिलं. नानासाहेब नवले यांनीही शरद पवारांची विनंती मान्य करत त्यांच्या कारखान्याची जागा IT पार्कसाठी दिली. शरद पवारांच्या एका निर्णयामुळे हिंजवडीचं IT park उभं राहिलं. पुण्याच्या सॉफ्टवेअर उद्योगाची उलाढाल आणि एक्सपोर्ट आज 2 लाख कोटींवर आहे. अनेक जण अमेरिकेत बसतात, पण त्यांचं ऑफिस मात्र हिंजवडीला आहे. आज या सगळ्यामुळे हिंजवडीचं अर्थकारण बदललं. काही लोकांसाठी हा विकास म्हणजे एक सुवर्ण संधी ठरला. ज्यांच्याकडे जमीन होती त्यांनी ते विकून व्यवसाय सुरू केले. कोणी ट्रॅव्हल सुरू केली, कोणी टिफिन सेवा, तर कोणी किराणा दुकानं. शेतकरी जे पूर्वी उन्हा पावसात राबायचे ते आता स्वतःच्या गाडीतून ऑफिसला जातात. गावात शाळा सुधारल्या, हॉस्पिटलची सुविधा आली आणि ग्रामपंचायतीला टॅक्स फॉर्मॅटमध्ये चांगलं उत्पन्न मिळायला लागलं. कोणी म्हणतं आपण शेतकरी होतो, आता उद्योजक झालो. म्हणजे गावकऱ्यांनी काळाशी जुळवून घेतलं आणि नव्या संधीचं स्वागत केलं. पण आता जसे याचे फायदे आहेत तसे तोटेही आहेत आणि तेही आपल्याला पाहायलाच हवेत. आपण सगळ्यांनीच ऐकलंय की हिंजवडी IT हबमुळे पुण्याचं नाव इंटरनॅशनल लेवलला पोहोचलं. पण आपण कधी विचार केलाय का की जिथं हा हब उभारण्यात आला त्या मूळ हिंजवडी गावातले लोक आज कसे आहेत? ज्यांचं शेत, जीवन, संस्कृती या जमिनीवर उभी होती, त्यांनी त्यांच्या जमिनी विकासासाठी सरकारला दिल्या. त्यावेळी त्यांना एकदाच मोबदला मिळाला. त्या पैशात त्यांनी घरं बांधली, व्यवसाय सुरू केले. पण जसजशी वर्ष गेली तसतसं लक्षात आलं की ही जमीन जर आज असती तर करोडोंमध्ये विकली गेली असती. मग मनात एकच प्रश्न येतो, आपण काय गमावलं आणि काय मिळवलं? शेती गेली आणि आता दर कोपऱ्यावर गगनचुंबी इमारती उभ्या राहिल्या. या नव्या शहरी गर्दीत आपले गावकरी हरवत गेले. काहींनी ड्रायव्हर, गार्ड, कॅटरिंगमध्ये आपली नवी ओळख निर्माण केली, पण काहींना अजूनही वाटतं आपल्याला विकासाच्या नावाखाली बाजूला सारलं गेलं. पायाभूत सुविधा अजूनही अपुऱ्या आहेत. वाहतूक कोंडी, पाणी टंचाई आणि महागाई यामुळे इथली मूळ लोकसंख्या कोंडलेली आहे. आणि म्हणूनच हा विकास खरंच सर्वांसाठी होता का, की फक्त काही लोकांसाठी? या प्रश्नाचं अजूनही उत्तर मिळालेलं नाही. शरद पवार यांनी हे IT hub सुरू करून पुण्याचा, हिंजवडीचा विकास केला, पण आता त्याची स्थिती काय हे काही आपल्यापासून लपलेलं नाही. एखादी वास्तू किंवा एखादी जागा जर मेंटेन करायची झाली तर त्यामध्ये सातत्य हवं, हीच गोष्ट इथे लक्षात येते. आता या सगळ्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? विकास केला पण त्यामुळे हिंजवडी, तिथलं गाव, त्यांची संस्कृती हरवली का?
तिथला शेतकरी हरवला का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.